Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
कावळगडा या गावात ग्रामसेविका विरोधात ग्रामपंचायत सदस्यांचं बंड, देगलूरमध्ये आमरण उपोषण सुरू. देगलूर प्रतिनिधी धनाजी देशमुख रोसनीकर. कावळगडा येथील ग्रामसेविका नीता माने यांच्या भ्रष्टाचार, जातीयवाद आणि एकाधिकारशाहीच्या विरोधात ग्रामपंचायतचे चार सदस्य मीना जाधव, शिवाजी जाधव, गौतम भालेमारे आणि शोभा गायकवाड यांनी एकत्रित राजीनामे सादर करत सव्वीस जूनपासून पंचायत समिती देगलूर कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे.
दोन हजार वीस इसवी सन पासून आम्ही अ, माने मॅडम भ्रष्टाचारी व वादग्रस्त ठरलेले ग्रामसेविका कावळगड्डा येथे रुजू झाले होते. तेव्हापासून त्याचा भ्रष्टाचार चालू आहे. आम्ही दोन हजार वीस पासून लढा देत आहोत की मानेची हे भ्रष्टाचार, मानेचा भ्रष्टाचार आणि त्याचं जे वादग्रस्त जे गावामध्ये वातावरण तयार करणे, दोन एका गावामध्ये दोन पार्टी तयार करणे, असे वीस पासून चालू आहे. आम्ही दोन हजार तेवीस पर्यंत हे लढा दिलो. नंतर त्यांची तडकाफडकी बदली झाली. बदली झाल्याच्या नंतर दुसरे ग्रामसेविका आले. नंतर एक वर्ष कार कार्यकाळ संपला, लगेच मानेची अजून त्या ठिकाणी कावळगडा येथे त्यांना रुजू करण्यात आले. आमचं म्हणणं एवढंच आहे, वादग्रस्त ठरल्यानंतर आणि एवढा भ्रष्टाचार पंधरा ते वीस लाखाचा भ्रष्टाचार केल्यानंतर त्या मा मानेची बदली कावळगड्याला का केली? या कारणासाठी आम्ही कालपासून, आजचा दुसरा दिवस आहे, उपोषणाला बसलो आहोत. आम्हाला हेच कळत नाही की त्यांच्या पाठीशी कोणतं एवढं मोठा पाठबळ आहे. राजकीय वातावरण निर्माण करून ते गावामध्ये ते निर्माण करून गावामध्ये भांडणं लावून मला कावळगड्डा हेच ग्रामपंचायत मला कामासाठी पाहिजे म्हणून त्याचा हट्ट आम्हाला हे काय समजत नाही, म्हणून आम्ही कालपासून झालं इथं उपोषणाला बसलो आहोत.
मी कावळगड्डा येथील सरपंच प्रतिनिधी आकाश रामा गजले. नीता धनाजी माने हे स्वतःच्या नावानं दहा लाख रुपये, दहा लाख दहा हजार सहाशे चाळीस रुपये उचललेले आहेत आणि नमुना नंबर आठ ला लावण्यासाठी एका एकाकडून तीन तीन चार चार हजार रुपये घेतलेले आहेत. एका माणसाकडे, गरीब माणसाकडे पैसे नसताना हे ग्रामसेवक मॅडम तेलाचं पिप्प घेतलेले आहे त्या माणसाकडून आठला लावण्यासाठी. पुन्हा नंतर अं, दुसऱ्याच्या नावानं वेळोवेळी चार पाच जणांच्या नावाने चेक दिलेले आहे, बोगस चेक आहेत. चार रोडा सीसी रोडा दोन रोडा झालेले नाहीत तरी त्या दोन रोडाचे पैसे हे ग्रामसेवक मॅडम उचललेले आहेत आणि चार सीसी नाल्या दाखवून दोन सीसी नाल्या जागेवर जायमुखावर झालेल्या आहेत, दोन बोगस आहेत. असं एकूण वीस लाख रुपयाचे माने मॅडम भ्रष्टाचार केलेले आहेत. त्यासाठी या माने मॅडमची चौकशी करून अहवाल द्यावा आणि हिला बडतर्फ करण्यात यावा, हे आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही कालपासून इथं उपोषणाला बसलेलो आहोत. आज दुसरा दिवस आमचा उपोषणाचा आहे.
भास्कर पाटील भास्कर पाटील कोण आहे? आमच्या गावचा राजकारण करणारा कोण आहे? मानेबाईला पाठीशी घालत आहे. हा ढोसणीचा आहे, ढोसणीमध्ये तिला घ्यायला पाहिजे ना, ग्रामसेवक म्हणून ढोसणीत घ्यायला पाहिजे. आमच्या गावात कसं का घेतो तो? आमच्या गावात त्यानं काय म्हणून राजकारण करतो भास्कर? हे आमची मागणी आहे. तरी लवकरात लवकर त्याची ऑर्डर कॅन्सल करण्यात यावी. जोपर्यंत ऑर्डर कॅन्सल करणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.